चाल गड्या, आज मस्त घरी आहे तर तीळ साफ करतो आणि घेऊन जातो विकाले. आता संक्रांतले राहिलेच किती दिवस, आजची तर नऊ तारीख येऊनच गेली, आता तीन चार दिवस राहिले असंच समजा.
हत्तीची बहीण, आता काय हे काय दळण करायला बसली काय? हा माहित आहे ना आज वावरात मजूर आहे म्हणून. कशी आई आहे शांते, काय करून राहिली तो? हा काय करून राहिली? भलत्याच वेळेस भलतेच कामं करत राहतं. हा माहित आहे ना तुला आज वावरात मजूर आहे म्हणून, तरी दळण करायला बसली.
अमाय आता बाया आहे तर पहा ना मग तुम्ही. हा आता तुम्ही नाही आहे काय वावरात, मी राहिलीच पाहिजे काय? हा मजुराच्या मागं माय काम राहतेच काय, तुम्ही नाही सांभाळून घेत काय एक दिवस?
तसं नाही आहे शांती, बाया सांभाळायला काही मोठी गोष्ट आहे काय, सांभाळू शकतो. पण बायाचं कसं राहते मग चार पाच वेळा पाणीच पिणं. हा मग पाणी प्याले बसन तर बसन, उठतच नाही मग पंधरा मिनिट. हा मग त्याले चुना घोटू दे, तंबाखू घोटू दे, हेच चालू राहते. हा पंधरा मिनिट त्याच्यातच लावते ना. म्हणून म्हटलं तू राहिली असती तर बरं होते, थोडंसं बोला चालाले. हा मग गोष्टी गोष्टी चला नव चला नव लागा नव लागा नव. हा तू अं, शोभते बोलणं.
आता त्याच्यात बी राहते काय, शोभलं पाहिजे नाही शोभलं पाहिजे काय, बोलाले काय आहे, उठा बा लागा कामाले. हा म्हणता नाही येत काय, तोंड आहे ना तुमच्याजवळ.
अ, आता आजच्या दिवसाचं काम होतं. हा एका दिवसाचं काम तर आहे ते, आणि एका दिवसासाठी हे करून राहिली तो नाही येत नाही येत. चाल हा एका दिवसाचं तर काम आहे, आणि हे दळण फळण करायचं आहे तर राहू दे, उद्या करजो. नाही तर मग बबिता तर आहेच घरी, तिले सांगून दे, ते करून ठेवून दळण.
अव प्रकाशचे बाबा पाहून तर घ्या, मी दळण करून राहिली का काय करून राहिली, पाहतही नाही ना काही नाही, दळण करून राहिली काय दळण करून राहिली काय.
अरे अं, तीळ साफ करून राहिली नाही?
नाही तर काय मग, आता म्हटलं आजची नऊ तारीख आहे आणि आता काय चौदा पंधरा तारखेला काय टाइम आहे काय, हा दोन चार तर दिवस राहिले, म्हणून म्हटलं तीळ साफ करतो आणि घेऊन जातो म्हटलं गावात विकाले, जेवढं खपन तेवढंच लेकाले, हा तेवढेच पैसे आपल्याला वापरायले होईन. म्हणून म्हटलं आता संक्रांतच्या चार पाच दिवस पहिलेच विकाले न्या लागन ना. हा एकदम वेळेवरच घेऊन जाईन तर लोक घेते नाही घेत, हा कोणी बाजारातूनच घेऊन येते, म्हणून म्हटलं पहिलेच घेऊन जातो मी, मग माझ्याजवळूनच घेईन घेणारे.
असं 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 आहे काय, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. मग आजच घेऊन जातं काय, घेऊन जातो संध्याकाळी. हा पण चाल ना आता तुरी सोंगाले.
अहो आता हाय ना पाच सहा बाया आहे ना, आता हायच किती ते तुरी, हा थोडेसे तर तुरी आहे, होऊन जाते एका दिवसात होऊन जाते तेवढ्या बायानं. त्याले असं म्हणजा तुम्ही करून द्या म्हणा, हा उदळ्यानं घेतल्यासारखं पटापटा कापकूप करून चालले जा म्हणा, मग ते काम तीन वाजता हो का चार वाजता हो, हा जेव्हा काम झालं तेव्हा चालले जा म्हणा घरी, हा असं सांगून दे त्याले स्पष्ट स्पष्ट.
बरं असं करू काय मग शांते, हा सरळ सरळ सांगून देतो त्याले वावरात गेल्याबरोबर. अन म्हणून चार वाजता जर काम झालं तर चार वाजता सुट्टी.
नाही तर काय मग सरळ सरळ सांगून द्या, हा सोंगत बसते ते, आणि झाले तुरी सोंगून का चालले जा म्हणा घरी.
बरं ठीक आहे ना, तसा करतो मग मी, सांगून देतो त्याले.
नाही तर काय मग थोडंसं डोक्यानं तर काम घेत जा, हा? डोकं नसल्यासारखे बोलता, चालणं चालणं तुझे शोभते माय नाही शोभत, हा याच्यात शोभाचं नाही शोभाचं काय आहे, हा रोज द्या लागते आपल्याला, मग बोलाले काय आहे, बोलल्याशिवाय काम नाही होत, हा बोलाच लागते. बरं जा मग आता तुम्ही, आणि डब्बा गिब्बा घेऊन जा, जा मी काही आज वावरात येत नाही.
बरं ठीक आहे, घेऊन जातो मी वावराचा डबा.
हो हो बबिता घरात आहे, मागा तिला डब्बा बांधून आणि घेऊन जा.
बरं बरं. अन मी काय म्हणत होतो, अं, काय किलो तीळ विकून राहिली तू?
आता काय किलो म्हणजे काय विकन, गावातल्या गावात तीनशे रुपये म्हणतो मी, हा तीनशे रुपये.
फक्त तीनशे रुपये? हा तीनशे साडेतीनशे म्हण ना, साडेतीनशे रुपये.
नाही हो, एवढ्या महागाचं घेईन काय? हा तीनशे रुपये ठीक आहे गावातल्या गावात.
हा पण तुला तर माहीतच आहे मग, तू तीनशे रुपये किलो म्हणशील तर ते अडीचशे रुपये म्हणन, म्हणून म्हटलं. जर तू साडेतीनशे म्हणजो तर तीनशे रुपये घेतेस मग.
नाही नाही, मी तीनशे रुपये म्हणन हा आणि दहा वीस रुपये कमी करन, जास्त काही कमी नाही करत. आता महंगाई वाढली ना काय, त्याला अडीचशे रुपये किलो देईन काय मी? तेवढं तर मला समजते. हा अडीचशे रुपये किलो बाजारात बी तीळ नाही भेटत. हा मी तीनशे रुपयेच विकन. जा तुम्ही ते पाहतो मी मले काय भावाने विकायचं आहे ना काय किलोनं विकायचं आहे तर.
बरं बरं पाय मग त्या हिशोबानं पाय मग.
हो हो. आणि वावरात जाऊन राहिले तर मुजरा मागं बसूनच ना करायचा, कामही करजा थोडेसे. हा काय म्हणते, पेंड्या गिंड्या उचलून एका जागी थप्पी मारून ठेव जा, नाही तर मग माहीच वाट पाहान कधी इन शांतीनं कधी उचलन पेंड्या.
बरं ठीक आहे ना, जेवढं उचललं होईन तेवढं उचलन मी. आता एकाच दिवशी होईन काय तेवढ्या मोठ्या पेंड्या उचलणं?
हो तर जेवढं होईन तेवढं तर उचला, बाकीचं राहीन ते राहील लेकाले.
बरं बरं येतो मग मी वावरातून.
हो हो. चाल गड्या, आता थोडंसं राहिलं तीळ साफसूफ करायचं, पाकड पुकड करतो आणि घेऊन जातो गावात विकाले. जेवढं खपन तेवढं खपन लेकाले, आणि उरण तर पाठवून द्या लागन यायले बाजाराच्या दिवशी खपून जाते मग. जेवढे पैसे होईन तेवढेच लेकाले, संक्रांतले तर कामी पडन संक्रांत कराले. चला मग मित्रांनो, आता तीळ साफ करतो आणि घेऊन जातो मग गावात विकाले. आणि मस्त मजेदार व्हिडिओ आहे तर पूर्ण पाहिजा आणि शेवटपर्यंत पाहिजा, ठीक आहे. चला मग आता आपण गावात जाऊ. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ. तीळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ. कलाबाई कशी आहे तब्येत, काय म्हणते पाय?
काय म्हणणार हाय हो शांते, पाय इकडच्या तिकडे हालू नाही देत. आय हेकोळा तर करूच नको म्हणते, बागतच नाही ना पाय, सरळच ठेवा लागते. नाही बसता येत नाही उठता येत. एकदा बसली तर बसूनच राहा लागते आणि एकदा उभी झाली तर उभंच राहा लागते. अशी हालत झाली आता माई.
हो हो कलाबाई, मस्त गावात घुमत होती तर पायानं आपत करून ठेवली. आता आता जोपर्यंत पाय ठीक नाही होत तोपर्यंत घुमणं फिरणं बंदच राहील.
हो हो शांते, एका जागेवरच बसून राहा लागते. दहा वेळा याले नाही म्हणतेत ना माया पोराले, सुनील मले अंदर नेन, सुनील मले बाहेर आण. आ मग थोई ओरडते, म्हणते लावलं म्हणते माया मांग झुमाड म्हणते बिना कामाचं.
<laughs> हो हो, कालच पाहिलं ना सुनीलले, कालच तर किती बोलत होता तो, बिना कामाचं टेन्शन देते म्हणे आई, आता कामन धंदा टेन्शन आलं म्हणे मले.
हो हो शांते, पोरग तर पोरगही बोलते अन सून तर सूनही बोलते, दोघही जण बोलते मले. आता काय करावं, आता पाय लचकला तर ऐकून घेतो चुपचाप.
आता मायपोराले म्हटलं, दादा सुनील मले थंडी लागते तर ने म्हटलं अंगणात, उन्हात बसतो मी. तेवढंच म्हटलं बाई त्याले, तर तेच गोष्ट झोंबली त्याले, मलेच बोलायला लागला. थंडी लागते म्हणते तर झोपून काऊन नाही राहत, घेणं म्हणते अंगावर अन झोपून राह, पाय लचकला तरी अंदर न बाहेर अंदर न बाहेर करायला लावतं, असा म्हणायला लागला मले.
हा काय असा म्हणत होता नाही?
आता तूच सांग शांते, मी घुमून फिरून आहे तर मले एका जागेवर गमन काय? आ अन माया पोरग म्हणते मले झोपून राय. आ अशी किती झोपून राहू मी? दिवसानी झोपून राहू अन रात्रीने झोपून राहू, एका ठिकाणी गमन तरी काय मले? आ आता थोडीशी घरात बसन, थोडीशी बाहेर बसन तर मले गमते. आ बाहेर बसतो तर येणारे जाणारे लोक दिसते, त्याच्या संग बोलतो तर माया मनोरंजन होते, मले गमते. आता घरातल्या घरात ठेवून मले तर कोंडल्यासारखं नाही वाटणार काय?
अं, हो हो कलाबाई, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली. झोपून बी राहशील तशी किती झोपून राहशील तू?
नाही तर काय मग.
अं, बस मग कलाबाई, येतो मी.
हो हो ये मग. काय विकायला आणलं तुन?
अं, तीळ होय कलाबाई, तीळ आणलं विकाले. आता संक्रांत आहे तर मी म्हटलं विकून टाकतो, जेवढं खपन तेवढंच लेकाले नाही तेवढेच पैसे होईन, त्याच्यानं म्हटलं चला विकूनच टाका.
अन तीळ होय नाही? आता आमची तर काय माहित बाप्पा घेते का नाही घेत, का बाजारातूनच आणून विकत. आता ते तर आहे घरात, पण काय करून राहिली काय माहित.
आजी आई काय आंघोळ करून राहिले? हा काय आंघोळ करते नाही तर एक काम करजो ना बाई राणी, अं, तू यायले जरा तीळ घेवायचं असन तर म्हणजे आजी चौकात आहे म्हणा, जाय म्हणा तीळ घेवाले, पाठवून देजो मग तिकडे. ठीक आहे ना शांताजी, पाठवतो मी आईले. बरं बरं पाठवजो. येतो मग कलाबाई.
हो हो ये मग शांता.
तिळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ. शांता काकू काय होय बापा, काय आणलं विकाले? अव प्रीती, तीळ होय ना. हा आता संक्रांत आहे तर तीळ आणलं विकाले. घे ना मस्त दोन किलो, हा मस्त तिळगुळ बनवजो, तिळाचे लाडू बनवजो, हा तिळाची चिक्की बनवजो. घे ना दोन किलो, हा गावरानी तीळ आहे मस्त, घरचं तीळ होय. घरचं तीळ होय नाही, पण आता घरचं तीळ होय म्हणतात तर कचरान काळीन गोटेन मातीत असन, लय साफ करा लागते मग. काय हो प्रीती, काही बोलत? हा घरचं तीळ होय तर काय गोटेन मातीन रेतीन खडे राहते काय माया तीळ मध्ये? हा आता मी दरवर्षीच तर तीळ विकतो, माया जवळून घेतो तू तीळ तर कधी दिसले काय तुले गोटेन माती म्हणून राहिली? नाही नाही काकू, तुमच्या घरचं तीळ तर चांगलंच राहते म्हणा, दुसऱ्याची गोष्ट करून राहिली मी. हा काय मलेच म्हणून राहिली न तू दुसऱ्याचं नाव घेत. जाऊ दे, घ्यायचं असेल तर घे, नाही तर राहू दे. <laughs> माय बाई, शांता काकूले राग आला बापा तशी म्हटली तर. अहो काकू चांगलंच राहते ना तुमच्या जवळचं तीळ, माहित आहे मले.
काय चांगलं राहते म्हणतं पाहून घे ना पहिले. हा पावाचे पैसे लागते काय पाहून घे, गोटे आहे काय, माती आहे काय, रेती आहे काय पाहून घे. मस्त मी ना घरून साफसूफच करून आणला आता. हा पाकड पुकड करून, हा चाळणीनं मस्त खडे काढून काढले, मस्त पाकड पुकड करून साफसूफ करून घेऊन आली मी. हा पाहून घे ना पहिले तू, गोटे आहे का माती आहे तर मग मले म्हणजे. नाही नाही काकू, चांगलंच राहते ना तीळ, चांगलंच राहते तुमच्या जवळचं. आणि किती रुपये किलो विकून राहिले? अहो जास्त नाही आहे, तीनशे रुपये किलो. आता गावातल्या गावात काय महाग विकन काय, जास्त महाग नाही आहे, तीनशे रुपये किलो. काकू तरी महाग झालं ना. हा तीनशे रुपये किलो महाग नाही काय, लय महाग झालं. गावातल्या गावात थोडंसं स्वस्त पाहिजे ना. अमाय स्वस्त पाहिजे तर अजून किती स्वस्त विकू बापा? आ शंभर रुपये किलो विकू काय स्वस्त पाहिजे तर? अं, दोनशे रुपये किलो लावते अशी म्हणत होती मी. काय हो प्रीती, आता दोनशे रुपयाचा जमाना राहिला काय? आ सगळीकडे महंगाई वाढून राहिली आणि मला म्हणतो दोनशे रुपये किलो लावा. आता तूच सांग बाप्पा, मला काय परवडन मग? हा एक तर मी साफसूफ करून आणलं मस्त. हा तुम्हाला साफसूफ करायला टाइम नाही लागणार, मस्त तीळ घेणार आणि डायरेक्ट तिळगुळच बनवणार. असं तीळ आहे माझ्याजवळचं, एकदम पांढरं शुभ्र. यकीन नसन वाटत तर पाहून घे डोळ्यानं. हा आणि मग मले म्हणजे. अं, तरी महाग होते ना काकू, बरोबर लावून द्या. हा बरोबर लावता काय भाव? असं आहे काय, तीनशे रुपये महाग होते ना, तर एक काम करजो, वीस रुपये कमी देऊन देजो. हा दोनशे ऐंशी रुपये किलो. सांग मग किती देऊ तुले तीळ? अं, घेतलं असतं काकू, पण आता सध्या जवळ पैसे नाही आहे ना, तर एक काम करतो मी, दोन एक दिवसांनी येईन तुमच्या घरी तीळ घेवाले. हा तुमच्या जवळून घेऊन घेईन. अहो प्रीती, पैसे नाही आहे तर मी काय तुले आजच पैसे मागून राहिली काय? आ दे जो आरामानं, तुझ्याजवळ जवळ राहीन पैसे तेव्हा. आ मी अशी थोडी म्हणून राहिली का मला नगदीच पाहिजे बा पैसे म्हणून. माहित तर आहे तुले मी उधारी बी ठेवतो बा म्हणून. आ घेऊन घे ना, एक किलो पाहिजे का दोन किलो पाहिजे तर घेऊन घे तुझ्या अंदाजानं किती पाहिजे तुले तर. नाही काकू राहू द्या ना, उधारी केली म्हणजे उधारीचेच पैसे लय होऊन जाते अंगावर. राहू द्या, येतो ना मी दोन एक दिवसांनी येतो आणि नगदी घेऊन घेईन मग. हा काय आता तू किलो भर तीळ घेशील तर दोनशे ऐंशी रुपयानं काय लय मोठं कर्ज होऊन राहिलं का आता तुझ्या अंगावर? कर्ज होते म्हणतं काय हो काही बोलतं. आता गावगाड्यात चालून जाते उधारी पादारीवर, अशी तर म्हणतच नाही मी मला आजच पैसे पाहिजे बा आणि हप्त्याभरानं पैसे पाहिजे बा. आ आता माया घरी हाय तीळ तर मी म्हटलं विकून टाकतो बा गावात, जेवढे पैसे होईन तेवढे होईन लेकाले. हा आता मी नगदी थोडी मागून राहिली, पण तूच अशी बोलतो बा. जाऊ दे, घेतो लेकाले घरी येऊनच मग. आता संक्रांतले कसं कोणाची सोय राहते कोणाची सोय नाही राहत. हा मग कोणी तीळ घेते आणि कोणी घेतही नाही, म्हणून म्हटलं उदारी पादारीवर विकून टाका तर मस्त घेते बिचारे आणि तिळगुळ बनवून खाते, देते मग आरामात पैसे आठ पंधरा दिवसानं. बरं जाऊ दे, तू घेजो बा नगदी घेजो. हा बिनफालतू टाइमपास करून राहिली तू, मले माहित आहे ना तू गोष्टीत लावतो मले. <laughs> नाही नाही काकू, गोष्टीत नाही लावत. जाय बा मग आता गोष्टी नको सांगू मले, काम करू दे. हा खपलं पाहिजे माहिती तीळ, अजून एक किलोही खपलं नाही. खपून जाईन खपून जाईन, थोडेसे समोर जा गावात, खपून जाईन. तिळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तिळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ. तिळवाले तीळ घ्या तीळ, तिळवाले तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ, तीळ घ्या तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ.
तीळवाले तीळ घ्या तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ. शांता मावशी थांब ना. अमाय बाई आली बाई रुपा तीळ घेवाले. बरोबर सांगितलं हो तुया पोरीने नाही तुले आजी इकडे आहे म्हणून. हो मावशी, तुम्ही आले होते तीळ विकाले, माहित आहे मले. मी आंघोळीले गेली होती म्हणून काही आली नाही. मी म्हटलं आता चला तिकडे जातो गावात आणि घेऊन घेतो म्हटलं. हा काय ये ना मग, हात लाव टोपलीले, हा उतरू लाग खाली. हो मावशी. पाहिजे रुपा, पाय घे बरोबर पाहिजे, नाही तर ठेवशील पायावर. नाही नाही मावशी, पायावर नाही ठेवत, बरोबर ठेवा खाली. हो हो आरामात ठेवा, हात गीत पाहिजे बरोबर. हा हात गीत नको सोडू, नाही तर माझ्या तीळ सांडन बाप्पा खाली. नाही नाही मावशी, हात गी नाही सोडत, ठेवा आरामात ठेवा खाली. बरं. अमाय बाई लय मोठी गिराईक आले बाप्पा आत्ताच्या आत्ता.
हो ना मावशी, आता तिळगुळ खावाच आहे तर तीळ तर घ्याच लागन.
हो हो म्हणूनच आली मी तीळ विकाले. हा आणि तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या घरचं तीळ कसं राहते तर. हा थोडंसंही तुम्हाला कचरा नाही दिसणार. हा एकदम सप्पा आहे. हो मावशी माहित आहे ना, एकदम चांगलं तीळ राहते आणि दरवर्षी आम्ही तेच जोडून घेतो, त्याच्यानं चांगल्यानं माहित आहे आम्हाला. किती रुपये किलो आहे मावशी? अव जास्त काही लावत नाही मी भाव, तीनशे रुपये किलो म्हणत होती, पण आता गावातल्या गावात वीस रुपये कमी देऊन दे जा, दोनशे ऐंशी रुपये किलो. ठीक आहे ना मावशी, चालते चालते, मला दीड किलो पाहिजे मग. बरं ठीक आहे ना रुपा, घेऊन घे जा. तर शांता मावशी माझ्याजवळ काही पैसे नाही आहे, म्हणजे हाय आहे पण पूर्ण नाही आहे. तर एका किलोचे होते दोनशे ऐंशी नाही, तर किलो भराचे पैसे देतो मी आणि अर्ध्या किलोचे बाकी ठेवन, म्हणजे आपले एकशे चाळीस रुपये बाकी राहील मग. काही हरकत नाही ना रुपा, काही हरकत नाही, देजो लेकाले आरामात. जेव्हा तुझ्याजवळ जमन पैसे तेव्हा देजो. हा आठ पंधरा दिवसानं दे, महिन्याभरानं दे, कधी दे तू. अन बाई म्हण ना तुला किती किलो तीळ पाहिजे? मला काय मावशी, मला जास्त नाही पाहिजे, अर्धाच किलो पाहिजे. अमाय काहून काहून अर्धा किलो पाहिजे बाप्पा? घे ना मस्त दोन अडीच किलो. हा अर्धा किलो ना काय होईन? हा तिळगुळ बनवशील का तिळाची चिक्की बनवशील, हा का तिळाचे लाडू बनवशील तो? घे ना मस्त दीड दोन किलो. हा आता मी तर उधार द्यायला तयार आहे.
घेऊन घे ना हो मंदा, घेऊन घे ना. आता नगदी पैसे मागते काय शांताबाई? घेऊन घे, पैशाची सोय नसन तर तुझ्याजवळ.
नाही तर काय मग, मी काय नगदी नाही मागत बाई. हा तुमच्याजवळ जसे जसे पैसे जमा होत जाईल तसे तसे आणून देजा मला, पन्नास रुपये शंभर रुपये. हा माया काय नगदीचं काम आहे काय? बरं ठीक आहे काकू, देऊन दे जा मग किलोभर. हं जास्त म्हणशील तर जास्त द्यायला तयार आहे. हा तू सांग बा, तुले किलोभर पाहिजे, दीड किलो पाहिजे का दोन किलो पाहिजे? हा द्यायला तयार आहे ना मी, सांग किती पाहिजे मग? नाही नाही मावशी, जास्त नाही पाहिजे, किलोभरच पाहिजे. बरं बरं घेऊन घे जा.
अम्माय बाई तुमचीच कमी होती व, बरं झाले तुम्ही आले तर दोघी जणी.
असं ह्या दोघी होय काय? मी म्हटलं कोण होय. काऊन काकू आलो नाही पाहिजे का तीळ घेवाले? नाही हो तशी नाही म्हणत मी, घ्या ना बाप्पा घ्या, आता तीळ विकायला आणलं ना. हो ना काकू, मी आली तीळ घेवाले. अमाय मग आणि तर म्हणत होती काकू पैसे नाही आहे तर मी उधार नाही घेत, आ अशी म्हणत होती, आणि आता आली अजून तीळ घेवाले.
तेव्हा पैसे नाही होते माझ्याजवळ, पण आता आले श्यामचे बाबा तर त्याला मागितले पैसे, त्याच्यानं मी म्हटलं चला आता सगळेजण घेऊन राहिले तर मी घेऊनच घेतो. असं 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 आहे काय? बरं बरं घे ना तर मग घे. किती किलो पाहिजे तुले? मला काय देऊन दे ना दोन किलो. बरं बरं चांगलं आहे ना, चांगलं आहे. मोठं काम झालं आता प्रीतीचं. नगदी घेते आणि दोन किलो घेते. चांगलं काम आहे, मोठं काम आहे. <laughs> काय शांता काकू मजा उडवता बा गरीबाची. अमाय कायच्यानं गरीब आहे हो प्रीती तो. आ मस्त स्वतःचं घर आहे, दार आहे, आ मस्त दोन लेकरं आहे, नवरा आहे, सगळंच तर बरोबर आहे तुया. आ आणि कायच्यानं गरीब आहे तू? असं थोडी आहे का तुझ्याजवळ घर नाही आहे, वावर नाही आहे? वावर तर आहेच नाही म्हणा, पण घर तर आहे ना. ज्या लोकांजवळ घर नाही राहत, वावर नाही राहत, आ लुले लंगडे आहे, कोणीच कोणाचं नाही आहे, एकटे राहून राहिले, ते लोक गरीब झाले. बरोबर नाही आहे काय माया? आहे ना अशा? हो हो काकू बरोबर आहे, एकदम बरोबर आहे ना. आ आपलं सगळं बरोबर आहे, खाऊन पिऊन सुखी आहे आपण आपापल्या घरी. हो ना. सांग बापा आता प्रीतीले, गरीबाची मजा उडवता म्हणते. हा तर मला वाटलं तुम्ही माई मजाकच उडवता काय. नाही हो, मजाक नाही उडवत. घे ना घे. अजून बाई आशा तुला किती किलो पाहिजे ते? काकू मला जास्त नाही पाहिजे, किलो भरच पाहिजे. बरं बरं ठीक आहे ना. या मग पटपट घेऊन घ्या, अजून सामोरी जात आहे ना मला गावात तीळ विकाले. हा खपलं पाहिजे ना माय तीळ. या मग आता पटपट लावा बरं नंबर. मावशी पहिले मी आली होती, माया नंबर लाव बा पहिले. माय हो हो तुयाच नंबर लावतो ना पहिले. हा तुया पहिला नंबर लावतो, मंदाचा दुसरा नंबर लावतो आणि तिसरा नंबर चंद्रकलाचा.
हो हो शांताबाई बरोबर नंबर लाव बा.
चंद्रकला काही आणलं नाही तू ना तीळ नेवाले? हा कायच्यात देऊ तुले मोजून?
अं, काही आणलं तर नाही गड्या मी ना. एक काम करतो ना शांताबाई, पदरातच देऊन देजो. हा साडीच्या पदरात.
अं, राहू दे ना, येऊन जाजो घरी. हा आता काय माझ्या घरी नाही येऊ शकत काय तू? घरीच येजो, घरीच देईन तुले.
हा देऊन दे ना आता आली तर, जास्त काही पाहिजे नाही मला, अर्धा किलो पाहिजे, देऊन दे.
काय हो काही बोलतो? हा माई बहीण होय तू आणि तुले काय अर्धा किलो देईन काय मी? हा घेऊन जाय मस्त दोन किलो, पैसे नाही पाहिजे मले. पाय मग याले म्हणते बहीण. हा बरोबर आहे शांता मावशीचं, बहिणीले फुकटच द्यावा लागते.
नाही हो शांताबाई, तेवढं मोठं तिळगीळ नाही पाहिजे बापा, दोन किलो. हा दोन किलोचं तिळगुळ खाणं होते काय आमच्या दोघांना?
अमाय लागत नाही काय तिळगुळ? हा कोणी पाहुणे घेऊन येते तर देतोच आपण तिळगुळ खावाले. घेऊन घे मस्त बनवजो, मी काय पैसे नाही घेत तुझ्या जवळून.
नाही नाही शांताबाई अशी नको करू, आता बहीण होय म्हणून काय फुकटच देत बसशील काय? हा तू बी तर पैशाचं बी राहते ना. आता मला दोन किलो तीळ दिल्यापेक्षा तेच तू तीळ विकशील हा तर एका किलोचे दोनशे ऐंशी, हा मग दोन किलोचे किती होते ते चारशे रुपये आणि पाचशे म्हणजे पाचशे साठ रुपये होते ना.
हा आता काय पैशाले पाहिन काय मी? बहिणीसाठी पैशाले पाहिन काय? चंद्रकला मावशी घेऊन घे ना आता, शांता मावशी देऊन राहिली तर घेऊन घे.
नाही नाही शांताबाई, पण दोन किलो लय होते बा, तू मनापासून देऊन राहिली तर किलोभर देऊन देजो मग.
माय घेऊन घे ना, घेऊन घे ना, दोन किलो घेऊन घे ना आता. हा घरी काय नाही खपणार तर तसंच पडून राहीन ते. हा मग कोण्या कामाचं तसंच पडून राहिल्यापेक्षा घ्या ना तुम्ही. हा सगळेले तर म्हणून राहिली मी, उधार घ्या नगदी घ्या, जसं जमन तसं पैसे दे जा यायले म्हणून राहिली मी. हा आणि तुले तर उधारच देऊन राहिली, उधार नाही म्हणजे फ्री मध्ये देऊन राहिली मी. घेऊन घ्या ना चंद्रकला काकू, फुकट देऊन राहिली शांता काकू तर घेऊन घ्या. हा तुमची बहीण असोय ना, सगळी बहीण होय ना, घेऊन घ्या.
बरं ठीक आहे बापा, आता मी सगळेचा मान ठेवतो, देऊन देजो मग दोन किलो.
हो तर ये जो मग घरी, काय आता पदरात घेऊन जातं? हा चांगलं नाही वाटत, घरी ये जो मस्त आणि घेऊन जाजो थैल्यात.
बरं बरं.
आण बाई रुपा, तुझ्या भांडं आण आणि घेऊन घे दोन किलो तीळ. <laughs> दोन किलो नाही मावशी, दीड किलो. अमाय हो हो, दीड किलो दीड किलो. पाहून घे पाहून घे, चांगल्यानं पाहून घे. तुले थोडासाही कचरा काळी नाही दिसणार त्याच्यात, एकदम साफच आहे ना ते. अं, हो हो मावशी, तीळ गिळ तर साफच आहे. अं, दे मग मावशी मोजून. हा दीड किलो कर मग. बरं बरं. तीळवाले तीळ घ्या तीळ, तीनशे रुपये किलो तीळ घ्या तीळ, गावरानी तीळ. चला मग कोणा कोणाला तीळ पाहिजे या मग पटापट, हा लवकर या. <laughs> चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात. धन्यवाद.